Hi friends, good evening.
इकडे डेकोरेशन चालू आहे नवरीसाठी, च्या नवरीच्या आगमनाचं डेकोरेशन.
खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे सगळ्यांनी मिळून, म्हणजे सगळ्यांनी थोडी थोडी मदत केली आणि खूप सुंदर असं डेकोरेशन तयार झालेलं आहे.
जमलं ना
सो बघू शकता तुम्ही फायनल लुक.
बापा? आ एक नंबर दिसत आहे, एक नंबर.
डेकोरेशनसाठी सगळेच मदत करत होते. स कोणी फुलं तोडत होते तर कोणी काही तर कोणी काही तर असं. आणि इकडे आले हितेश.
अरे बापरे, हितेश रावांच्या स्वागतासाठी बघा, तुमच्या स्वागतासाठी बघा आम्ही काय काय केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
नाही, आज ऑफिस असन, शनिवार होता तर पुण्य आहे ना, उद्या रविवार आहे, उद्या म्हटलं
हा मी बरोबर आहे, फक्त व्हिडिओ काढून राहिले. हा तर इथं भारी अशी पब्लिक जमली आहे नवरीच्या आगमनासाठी. आमच्या मामी आहे, नंदा मामी, विजया मामी, प्लस सगळे प्रेक्षक, सगळेजण नवरीची वाट बघत आहे डोक्यावर पदर बिदर घेऊन. हे पहा, आणि सगळे सजावट वगैरे करून रेडी आहे, पण आमची नवरी अजून यायला रेडी नाही आहे, रुसून बसली आहे तिकडे. ते गाणं कोणतं होतं आपल्या इकडे भुलाबाईच्या वेळेस म्हणतात ते,
पयली ग पूजाबाई देवा देवा साधे
आ पाटलाचा जोड दे ग असून बाई, नाही पाटलाचा जोड दे,
असं आहे, कारल्याचा वेल लाव ग सुनबाई, मग जाय आपलं बाई.
नाही नो ते नाही ना.
हाय. रांगोळी मोडू नका रे, थांबा रे पाच दहा मिनिटं, येणं जाणं नका करू ना.
ए बा आपल्या
चल फुला आपल्या गावाला.
ते नाही, हा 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 बरोबर बरोबर, चला चला सुनबाई,
मी नाही यायची तुमच्या घर असं.
हा असं
हो.
बरं. मग मी सांगतो तिजला, तुम्ही घेऊन जा जोडव्याचा जोड, आणि तुम्ही कशाचा पाटल्याचा, हा तुम्ही हा
पाटल्याचा जोड देते असं कसं झालं?
मी नाही यायची आपल्या घराला, देऊ का चटका? कोण कोण काय काय देणार आहे सांगा, मी लिस्ट बनवतो आणि देऊन देतो तिकडे, मग येते का नाही पाहतो, बरोबर नाही का? असं आहे ते.
आणि एक गाणं लावतो याच्यावर, लाव ना.
कोणतं गाणं लावू? मी म्हटलं त्या तिघीला डान्स करा इथं, आली आली नवरी आली.
हो ना. आली आली नवरी.
इकडे आम्ही नवरीच्या स्वागतासाठी एकदम सज्ज झालो होतो. सगळेजण फुलझड्या वगैरे घालून एकदम रेडी आणि तिकडे फटाक्याचा आवाज सुरू झाला होता, म्हणजेच नवरी आलेली होती घरामध्ये. सो
फुलझड्या लावा, फुलझड्या लावा, नवरी आली. लावा लावा लावा.
वापस आणा फुलझड्या दिलेल्या. तेव्हा तेजू.
हे घे फुलझडी घ्या, फुलझडी घ्या, फुलझडी घ्या.
ग्रँड welcome. आमची
ग्रँड welcome.
आमची सुनीचं गेलो होतं, एवढे फटाके ड्रोन म्हटलं हे काढले.
फुलझडी लावा ना, लावा ना फुलझड्या.
लावा रे, लावा रे.
नवरी कुठे आहे? नवरी
हे आली नवरी.
फुलझड्या ना, फुलझड्या.
अरे संपले रे फुलझडे संपले.
अ, मदत आली आहे व्हिडिओच्या.
ए, आण रे, आण रे. हा इथे या ना, इथे समोर समोर या ना म्हणा त्यांना, समोर समोर त्यांना समोर.
अरे उठ उठ, मागं सरक.
हम्म.
फुलं फुलं फेकाले. फुलं टाका ना. त्या कुठे गेल्या तिघी? दोघी जण- तिघी जणी.
तिघी जणी कुठे गेल्या बहिणी? फुलांना फुलं. थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. तेजू, सुयोगराव लयच खुश दिसून राहिले.
हा, लय स्माइल दिसू राहिली बाबा. मा आप- आपली बहीणच तशी आहे आपली बहीण.
सुयोगराव म्हटलं, सुयोगराव म्हटलं लयच खुश दिसून राहिले. लड्डू फुटून राहिले.
आ!
शादी शादी का लड्डू फुटले.
कंजूसपणा नाही करायचा. फुलं टाकायला टाका फुलं.
ओ सोलह बरस के दो कदम चौखट के बाहर क्या गए तेरी कुड़।
तर इथे झाला नवरीचा गृहप्रवेश. तर बघू शकता तुम्ही, खूप धूमधाम होती आणि खूप मजा करत होते एकमेकाची, कोणी कोणी उडवत होते. तर खूप कॉमेडी चालू होती एकंदरीत. इकडे गृहप्रवेश झाल्यानंतर नवरा नवरीच्या सोबत नाही का छान खेळ खेळतात एकमेकांसोबत. तर हे आहे ते खेळांचे व्हिडिओ, तुम्ही बघा कसे खेळतात ते. तर या पाण्यात नाही का रिंग टाकतात आणि ते दोघांना शोधावी लागतात. तर असे पाच चान्स मिळतात. तर त्या पाच चान्समधले जेवढे चान्स जास्त ज्याला मिळते तो विनर असा आहे. सो चला तर आता सुरू होणार आहे गेमची. तर तुम्हाला दाखवते मी पूर्ण गेम कसे खेळतात ते.
जोरात जोरात बोलायला लागते.
सांगूनच राहिला तुम्ही काय करू टाकल्या ना.
त्याच्या हातामध्ये पकडून ठेवली आहे त्यांनी बहुतेक, मी सांगतो ना. एकच असणार ना, त्याने पकडून ठेवलं.
वहिनी
आ हा आला पकडून. वा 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 वा, आमची बहीण जिंकली.
काय भेटणार आहे जिंकल्यानंतर?
काय नाही, मोठं बक्षीस भेटणार आहे नंतर.
काय भेटन का ते सांगा पाहिजे, तसं थोडी असते वहिनी.
एवढे मोठे बायको भेटली, अजून काय पाहिजे? आ, हो ना. आ? हे हे बक्षीस आहे.
इथं सांगा, इथं सांगा, स्पष्ट सांगा जरा.
काय मिळणार काय?
ते मिळालं.
जिंकल्यानंतर काय?
देतो ना मी.
लागत नाही ते जाऊ दे. हा, घ्या.
One two three go. दोन्ही हातानं. दोन्ही हात हात नाही आता विचार हे.
कॉमेंट्री कर मग थोडीशी.
काजू बदाम जास्त आले आपल्याला.
जास्त आले जास्त आले तर आपण
जिंकत नाही ते दोघं एकमेकांना जिंकून जिंकत.
पाट्या म्हणा लागते.
One two three go.
आपल्याला थोडा आपला परिवार मोठा आहे, आपल्याला लागते पूर्ण.
म्हणजे तिकडे नाही
सेम थिंग आता. नाही मग तिनं ओढला पाहिजे ना, आता ती आली ना.
चालवते ती.
मग.
Three go.
गो.
ओढला काका, ओढला काका, ओढला काका, ओढला.
वा वा वा, जमलं जमलं.
काकू ओढा, काकू ओढा,
वा वा वा.
हे कॅन्डिडेट तिकडून आहे ना. अंपायरिंग मग तेच तर. एवढ्या ह्याच्यात काय होते?
तोच सांगते एवढं.
काय करायसाठी काय?
स्वयंपाक.
होते काय?
नाही, जास्त जास्त याच्यावर जास्त
दहा, पंधरा, वीस, पन्नास, दोनशे, तीनशे.
रूल पण तेच सांगून देते.
हे माप एक, दोन, तीन, चार, आपली डायरेक्ट पाच झाले.
पाच झाले हा.
आणि आता डायरेक्ट सांगा
हा, पंचवीस होते काय? सासूच आहे. शंभर.
नंदावहिनी.
लवकर बारीक कर. दीडशे. तीनशे. बरं, ऐकायला आलं पाहिजे. त्या- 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 त्या वहिनी पण ऐकू राहिल्या तिकडे गेल्या पाहिजे.
सगळ्यांना ऐकायला जाते. तुम्ही शांत करा, सगळ्यांना ऐकायला जाते.
नाही तर मग वाढला होता.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते संयुक्ता, लक्ष द्या सारे.
अरे अरे.
हा, नाही नाही, सांगा सांगा सांगा.
पत्रवाडीवर पत्रवाळी, पत्रवाळीवर भात, भातावर साजूक तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा आमचा जोडा, सुयोगरावांचं नाव घेते, आता तरी माझी वाट सोडा.
वा वा वा, छान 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 छान. आपला उखाणा व्हायरल होणार, व्हायरल.
झालं ना आता? आता
म्हटलं तिला पहिले सांगून दे.
नाव सांगितलं ना दोघांचं आलं
दोन्ही सांगून दिले आधी ना.
दोन्ही नाव सांगून दिलं, दोन्ही नाव सांग.
समुद्राचे पाणी असतात खारे, संयुक्तासाठी तोडून आणली चंद्र तारे.
कधी आणले आम्हाला सांगतो.